सोलापूर MIDC परिसरातील सुनील नगरमध्ये दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास विजेचा धक्का लागून दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. अशोक पोगुल यांच्या घराच्या गच्चीवर जाहिराती फलक काढण्याचे काम सुरू असताना MSEBच्या सर्व्हिस वायरचा स्पर्श होऊन दोघांचा मृत्यू झाला. चंद्रशेखर नारायण दोंतुल वय 42 राहणार विठ्ठलनगर आणि गंगाधर ताटी वय 40 राहणार सुनीलनगर अशी मृतांची नावे आहेत. घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली. नागरिकांनी तातडीने दोघांना सिव्हिल रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यांना त्यांच्या आधीच मृत घोषित केले आहे. ही बातमी समजताच नातेवाईकांनी हंबरडा फोडला, तर मृतांपैकी एकाच्या पत्नीने माझी पोरं पोरकी झाली असं रडत सांगितले. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मिळत आहे.